राज्यात आज अनेक पालिका क्षेत्रामध्ये मांसाहार बंदी करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दरम्यान पालिकांच्या या निर्णयाला विरोध करत अनेक ठिकाणी मांसाहार विक्री करण्यात आल्याचं समोर आलंय. संविधानानं आम्हाला खाण्याचा आणि विक्री करण्याचा अधिकार दिल्याचं म्हणत खाटीक समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तर कल्याण डोंबिवली पालिकेसमोर देखील आंदोलन करण्यात आलं.
माझ्या खाण्याचा आणि मला विकण्याचा जो अधिकार, व्यवसाय करण्याचा जो अधिकार संविधानाने दिलेला आहे तो मोडीत काढणारे हे लोक कोण?
सरकारनं काही असे आदेश काढले? मला वाटतं सरकारनं अजिबात असे आदेश काढलेले नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की नागरिकांनी काय खावं आणि काय खाऊ नये याच्याबद्दल आम्हाला काही कर्तव्य नाही, त्यांना जे आवडेल त्या त्यांनी खावं.
पंधरा ऑगस्टला चिकन मटण विक्री न करण्याच्या पालिकेच्या फरमानाचा फज्जा उडाला. पालिकांनी काढलेल्या निर्णयानंतरही अनेक ठिकाणी चिकन आणि मटणाची विक्री सर्रासपणे सुरू असल्याचं पाहायला मिळालं. सुरुवातीला कल्याण डोंबिवली महापालिकेनं चिकन मटण विक्रीवर बंदी करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र याच पालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी चिकन सेंटर आणि हॉटेल्सवर मांसाहार मिळत असल्याचं समोर आलंय. तसंच कल्याण डोंबिवली महापालिकेसमोर पवारांच्या राष्ट्रवादीनं आंदोलन करत पालिकेच्या निर्णयाचा निषेध नोंदवलाय.
आम्ही विनंती केली, अनेक संघटनांनी विनंती केली, मांस मच्छी विक्रेत्यांनी विनंती केली, पण त्यांच्या आदेशाला केराची टोपली प्रशासनाने दाखवली आणि याच्याच निषेधार्थ आम्ही आज ही कोंबडी महापालिकेवर सोडण्यासाठी आणली, जेणेकरून प्रशासनाला जाग येईल.
दरम्यान नाशिक शहरात बंदी झुगारून मटणाची दुकानं आणि कत्तलखाने सुरूच ठेवण्यात आले. नाशिक महापालिकेनं आज शहरातील सर्व कत्तलखाने बंद ठेवावेत असे आदेश दिले होते. मात्र मनपाचे हे आदेश झुगारत शहरातील आठशे पेक्षाही अधिक कत्तलखाने आणि मटण विक्री सुरू होती.
संविधानानं आम्हाला जो अधिकार दिलेला आहे, माझ्या खाण्याचा आणि मला विकण्याचा जो अधिकार, व्यवसाय करण्याचा जो अधिकार संविधानाने दिलेला आहे तो मोडीत काढणारे हे लोक कोण? आणि आज स्वातंत्र्य मिळालेलं आहे, ज्या स्वातंत्र्याने मला अधिकार दिलेला आहे त्यावेळेस हे माझं व्यक्ती स्वातंत्र्य, माझा आहार स्वातंत्र्य हे जर कोणी जमीनदोस्त करणार असेल तर या संविधानाने दिलेली ताकद आहे, ती ताकद या असे बेकायदेशीर आदेश मोडून काढतील.
दरम्यान सरकारनं मांसाहार बंद ठेवण्याचे आदेश काढलेले नाहीयेत. काय खायचं आणि काय खाऊ नये याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला असल्याचं Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय.
सरकारनं काही असे आदेश काढले? मला वाटतं सरकारनं अजिबात असे आदेश काढलेले नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की नागरिकांनी काय खावं आणि काय खाऊ नये याच्याबद्दल आम्हाला काही कर्तव्य नाही, त्यांना जे आवडेल त्या त्यांनी खावं. प्रश्न मिटला. आता काही लोकांनी जर पूर्वी जर केलं असेल त्यांच्या एरियापुरतं तर मला काही कल्पना नाही, पण महाराष्ट्रात अशी काही सर्रास अशा प्रकारचा काही आदेश लागू आहे असं मला वाटत नाही.
पंधरा ऑगस्टला मांसाहार विक्री बंद ठेवण्याच्या निर्णयावर सत्ताधाऱ्यांकडून वेगवेगळे तर्कवितर्क दिले जात आहेत, तर दुसरीकडे या निर्णयाला विरोधकांनी कडाडून विरोध केलाय. एवढंच नव्हे तर अनेक पालिका क्षेत्रात मांसाहार बंदीच्या निर्णयाचा फज्जा देखील उडवण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.